जंगलू बाबा, आपलं पूर्ण नाव सांगा.
बोला. जंगलो किसन चांदणे.
जंगलू किसन चांदणे.
चांदणे.
असं आहे का? बकऱ्या घेतल्या तुम्ही?
हा हो.
किती बकऱ्या आपल्याकडे?
हा, माझ्याकडे 3 आहे साहेब.
3 आहे का?
हा, माझ्या सोबत्याकडे 4 आहे.
असं आहे का? सोबत्याचं नाव काय आपलं?
रघु
पूर्ण नाव?
वाघ.
रघु वाघ आहे का?
हो.
बरोबर.
हा.
आणि तुम्ही कोपरगाव शिर्डीला पण होते ना कामाला?
हो हो.
त्या ठिकाणी मग पगार किती होता?
पगार लय होता 5000.
हा, म्हणजे बरं होतं खाऊन पिऊन त्या टायमाला, म्हणजे स्वस्त आहेत.
खाऊन पिऊन बरं होतं, स्वस्त होतं ना.
हां, आता बकऱ्या किती मग?
आता 3 आहे बोकडे.
नुसते बोकडे आहे का?
बोकडे.
बरं बरं. आणि शेतामध्ये काय पेरलं आता तुम्ही?
शेतामध्ये मका आहे.
मका ना अजून?
मकाच आहे.
मकाच आहे का पुरी?
हा, आणि थोडासा जपान आहे.
बरं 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 बरं.
हा,
चला बरं पुढे.
चला.
आता रघु बसलाय तडी.
ते बसलेले
तुम्ही दोंडी द्यायचं बी काम करता ना?
सगळंच
असं आहे.
दौंडीचं बी सगळंच आपण जे आलं ते पैसे का.
तोडू ना तोडू ना. मस्त चालू राहिले तुम्ही हे बकऱ्या,
हो.
एक नंबर. रघु भाऊचं किती बकऱ्या काय म्हणून?
4.
4 आहे का? पहिले ना होते आहे की आता कमी आहे?
हो, आता कमी आहे, जा लागलं ना ते.
चालेल मग.
हो हो.
बरं मग.